हॅलो नमस्कार, तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. चला तर आज मी तुम्हाला माझं माहेरचं घर दाखवते आणि तुम्हा सगळ्यांना बघायचं पण होतं, अधूनमधून कमेंट पण येत होत्या. चला तर आता व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवात हॉलपासून करूया. तर हा आहे हॉल. हॉलच्या बाहेरच एक छोटंसं गेट आहे, असंच सेफ्टीसाठी आम्ही गेट बनवून घेतले. नंतर हॉलमधून असं आतमध्ये यायला लागलं की तुम्हाला समोर स्वामी समर्थांचा मस्त असा फोटो आणि गणपतीचा फोटो. तर हा फोटो स्वामी समर्थांचा माझ्या वहिनी घेऊन आलेत आणि तिथं अगोदर घड्याळ होतं, मग घड्याळ तिथं मम्मीनी साईडला काढलं आणि स्वामी समर्थांचा फोटो तिथं लावला आहे. असावं घरात मस्त फ्रेश चांगलं वातावरण असतं, राहतं, चांगलं पण वाटतं. आणि आता हा आहे दरवाजा. तर दरवाजावर स्वास्तिक आहे आणि शुभ लाभ. तर आमचं घर काही खूप जास्त मोठं नाही आणि खूप जास्त काय म्हणतो आपण असं एकदम छान भारी असं पण नाही, साधं सिंपल आमचं गावचं घर आहे. तर इथं असं हे पण लावले मम्मीनी, तोरण पण लावले. आणि नंतर आता संचित बसला होता, मम्मी नाही, मम्मी गेले मुंबईला, त्यामुळं घरामध्ये मी एकटी आणि संचित दोघंच होतो, पप्पा गेले होते बाहेर. तर इथं सोफा आहे, टेबल फॅन. आता गरमीचा दिवस आहेत खूप, त्यामुळे वरचा पण फॅन आणि टेबल फॅन पण लावतो. टीपॉय आहे, टीपॉयवर टेबल फॅन ठेवला आहे. इथे एक चेअर आहे सोफ्याची आणि इथं सोफा आहे, सोफ्यावर कवर वगैरे आहे. तर असं हॉलमध्ये कसं जास्त सामान नाही ठेवलं. हॉलमध्ये कसं सोफा, एखादा टीपॉय आणि टी व्हीचा टेबल वगैरे एवढंच. मग कसं छान दिसतं आणि जागा पण भरपूर अशी वाटते हॉलमध्ये. तसं पण आमचा हॉल काही खूप जास्त मोठा नाही. इथे एक खिडकी आहे मोठी. आता गरमीचा दिवस चालू आहे त्यामुळं पडदा गुंडाळून असा ठेवला आहे. थोडीशी हवा खेळती राहिली की मग कर म्हणजे जरा थोडंसं थंड हवा येते आतमध्ये. आणि आमच्या घरी गिरण आहे त्यामुळं दोन बोर्ड तुम्हाला दिसले असतील. हा जे माझे डेली ब्लॉग बघतं त्यांना माहिती आहे, हा संचितचा फोटो आहे की गेल्या वर्षी बनवून घेतला होता. ही जी वायर आहे तर ही वायर आमची इन्व्हर्टरची वायर आहे. आता इन्व्हर्टर सध्या इन्व्हर्टरची गावाला म्हणजे आता झालं काय, इन्व्हर्टरची बॅटरी आमची खराब झाली. आणि नंतर मग आता लाईट पण गावी कसं पूर्वी खूप लाईट जायची, आता तसं पहिल्यासारखी लाईट जात नाही, त्यामुळे इन्व्हर्टरची बॅटरी खराब झाल्यावर आणलीच नाही नवीन. तर हा जो झुंबर दिसतोय तर तो मी ज्यावेळेस सहलीला गेलते नववीत तेव्हा मी घेऊन आले होते. शंभर रुपयाचा होता फक्त. आता शंभर रुपयाला कोण उभा पण नाही करणार. आणि त्या संचित मी कसं सगळीकडून दाखवते थोडंसं वेगवेगळ्या डायरेक्शननी, म्हणजे कसं तुम्हाला समजेल. आणि हा इथं आहे छोटासा टेबल, इथं बोर्ड आहे आणि टी व्ही झालं, एवढंच आहे इथं हॉलमध्ये. नंतर टेबल आहे तर टेबल खूप वर्षाचा आहे, जवळपास एक वीस एकवीस वर्ष तर टेबलला सहज झाले असतील, पण चांगला व्यवस्थित वापरला आहे त्यामुळे छान आहे. हा माझा आणि संचितचा फोटो आहे आणि दोन्ही साईडला मस्त अशा काय म्हणतो त्याला फुलदाणी आहेत.
नंतर आणि इथं साईडला थोडंसंच काहीतरी सामान ठेवलं आहे. संचितची वही, पेन्सिल काय तर करत नाही पण लागते साहेबांना अधूनमधून. ह्या दोन्ही साईडच्या कप्प्यामध्ये काही ना काहीतरी सामान आहे. आणि तर पण आमच्या घरी लक्ष्मी असतात, त्यामुळे लक्ष्मीचं तुम्हाला खूप सामान दिसेल, डेकोरेशनचं, खेळणी वगैरे. याची काच संचितनी ना गेल्या वेळेस आम्ही आलतो तेव्हा त्यांनी फोडली काच. आणि मग गावचं कसं, गावचं असो किंवा सिटीत असो, एखादं छोटंसं काम असेल तर त्याला कोण येत नाही. चार महिने झाले माणूस माप घेऊन गेलाय, अजून काच जोडायला येतोय. हा जो फोटो होता तो मम्मीच्या आईचा आहे. आणि तर असा आहे छोटंसं हॉल. इथं पण मागं खिडकी आहे, पण ह्या खिडकीचा आम्ही जास्त वापर नाही करत, कारण घराच्या मागच्या साईडला म्हणजे असं घर वगैरे पडलेलं आहे आणि मच्छर पण खूप जास्त असतात, त्यामुळं खिडकीचा जास्त नाही वापर करत. आणि पोटमाळे पण आहेत, त्याच्यावरती काही सामान ठेवलं नाही, कारण कोण पण बाहेरून पाहुणी वगैरे आली की पहिलं हॉलमध्येच येतात आणि बसतात. मग ते वरती सामान वगैरे ठेवलं की मग ते दिसायला इतकं असं व्यवस्थित वाटत नाही. त्यामुळे छोटासा एकदम सिंपल असा आम्ही हॉल असा ठेवला आहे. आता तुम्हाला दाखवते बेडरूम. आणि संचित कसं बसलं आहे बघू शकता, मस्त असं फॅनची हवा घेत घेत बसला आहे. आता बेडरूममध्ये जाण्यासाठी इथून पण जाऊ शकतो आणि किचनमधून पण जाऊ शकतो. आणि आता सध्या काय म्हणतो त्याला, खासदाराची मतं आहे, त्यामुळे असे कॅलेंडर वगैरे भरपूर काही ना काहीतरी घेऊन येतात. आणि आता ते मतं झाल्याशिवाय त्यांना त्याचा काही बंदोबस्त पण करता येत नाही, त्यामुळे त्यांना आपल्या घरामध्ये अडकवून ठेवले. छोटासा इथं बेड आहे, कपाट आहेत दोन. आणि हे जे तुम्हाला ग्रीन कलरचं कपाट दिसते, ग्रीनच कलर आहे ना, हां, तर ते मम्मीच्या लग्नातलं कपाट आहे. आणि इथे छोटीशी एक चेअर पण ठेवली. ही पण मागच्या साईडची खिडकी आहे, हिला पण आम्ही नाही उघडत, कारण मागच्या साईडला सांगितलंच मी मच्छर वगैरे असतात, त्यामुळे त्यामुळे इथं आलं की लाईट लावावी लागते, कारण खिडकीचा वापर आम्ही करत नाही. वरती ह्या ज्या बॉक्समध्ये लक्ष्मीचं सगळं सामान आहे आणि ह्या ज्या बॅग आहेत त्या बॅग असंच मम्मीने काहीतरी नवीन साड्या, ब्लाऊज पीस असं काही ना काहीतरी ठेवले, प्रत्येकात काही ना काहीतरी आहे. संचीची छोटी चेअर, आता संचित त्याचा जास्त वापर करत नाही त्यामुळे वरतीच ठेवली. आणि ह्या पण माळ्या एवढं काही नाही ठेवलं, थोडंसंच ठेवलं आहे. हे फोटो पप्पांचे आई वडील आहेत त्यांचा आहेत. नंतर इथं कपड्याचे स्टँड आहेत, दोन्ही स्टँडला माझ्या भावाचे आणि पप्पांचे दोघांचे असे कपडे अडकवलेले असतात. तर असं आहे हॉल, किचन. आणि किचन दाखवायचं आहे तुम्हाला बेडरूम, छोटंसं आहे बेडरूम, सामान खूप जास्त आहे आणि सामान खूप जास्त असलं की घर किती जरी मोठं असलं तर ते छोटंच दिसतं आपल्याला. तर आता मी तुम्हाला दाखवते इथं काय काय ठेवले मम्मीने. संचीचं बुक आहे, वाचत तर नाही पण घेऊन आपला बसतो. इथं काय मेकअपचं सामान जे काय असतं, लिपस्टिक, पावडर, क्रीम, उन्हाळा चालू आहे, डर्मिकूल, तेल, परफ्यूम असं काय काय आहे. नंतर इथं मम्मीच्या बांगड्या आहेत आणि ह्या बांगड्या मम्मी कसं अधूनमधून हे करत असते, चेंज करत असते, त्यामुळे ह्या बांगड्याचं स्टँड मम्मी इथं ठेवते. नंतर इथं नंतर लिक्विड आहे मशीनचं, सर्फ एक्सेलचं, कंगवे वगैरे आहेत. तर इथं जे रोजचं सामान लागतं तर ते सामान ठेवलं आहे. आणि हे जे साईडचे दोन कप्पे आहेत छोटे, त्याच्यात मम्मीचे कपडे आहेत. आणि जे काचेचे दोन कप्पे आहेत त्याच्यामध्ये लक्ष्मीचा आमच्या म्हणजे चिनी मातीचा कमरेपासून जे खालचा साचा आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला दाखवते हे आहे काय, तर बघा तुम्हीच आता. तर भोसले धांडोरे मंगल परिणय, तर हे आमच्या लग्नाचं आहे. ज्यावेळेस आपण लग्न लग्नाला आपण लावतोच की गाडीला वगैरे, तर तेव्हा हे थर्माकॉलचं बनवून घेतलं होतं, आमच्या गाडीला लावलं होतं. तर हे थोडंसं फाटत आले. फाटत म्हणजे मध्ये आमच्यात कसं मांजरं नव्हते जास्त, मांजर म्हणजे मांजर एक होतं ते गेलं होतं. घरात मांजर नसले की काय उंदीर वाढतात आणि उंदराने ते कुरतडून खराब केले, तरी पण मम्मीनं जपून ठेवले. सात वर्ष पूर्ण होऊन आठवं वर्ष लागलं, तरी पण मम्मी त्याला आता किती त्याच्यावर तीन चार वेळा कलर देऊन झाला, कितीतरी साफसफाई असते, साफसफाई सगळी करते आणि तिथं आहे ते ठेवत असते. पातेले पण आहेत, काय ना काय ना काहीतरी आमच्यात कार्यक्रम असतो आणि त्यामुळे मोठी मोठी पातेली पण जवळपास एक तीन चार पातेले पण आहेत. इथं आमची बॅग आहे कपड्याची. आता माहेरी आले की काय पाहुण्यासारखं यायचं, पाहुण्यासारखं जायचं, त्यामुळे आपली बॅग तिथंच ठेवायची, कपडे घ्यायचे घालायचे, धुवून झाले की त्याच्यातच ठेवायचं. नंतर इथं सोफा आहे. आम्ही एक दहावीला होते तेव्हा आणला होता सोफा. आमच्या घरात तुम्हाला जास्त लक्ष्मीचं डेकोरेशनचं सामान दिसेल, खेळणी खूप जास्त आहेत आणि सगळं असं काय ना काय, आणि वरतीच ठेवलं आहे, कारण कसं पण ठेवलं की मग ते खराब होतं आहे, तुटतं फुटतं, त्यामुळे असं नीट व्यवस्थित वरती ठेवलं आहे. धूळ बसते पण नंतर त्याला क्लिनिंग करायची. चला आता किचन बघूया. तर किचनचं आतमध्ये आलं की इकडच्या साईडला मम्मीने ठेवले तसे देव. अगोदर फ्रीजवरतीच होते, पण नंतर असं कोणतरी म्हणलं फ्रीजवर देव ठेवायचे नसतात, तर त्यामुळं मग पाटावरती असं ठेवलेत. आणि पाटावर देव ठेवल्यापासून छान वेगळं प्रसन्न पण असं वाटतं. फ्रीजच्या शेजारी, फ्रीज नाही देवाच्या शेजारीच अशी मशीन ठेवली. मशीनला काहीतरी केले जुगाड आम्ही, तर आता ते जुगाड तुम्हाला मी सांगितलंच होतं. मशीन लावली पण होते, कपडे अजून वाळत घातले नाहीत मी, तसेच आहेत कपडे. आता व्हिडिओ काढून झाले की मग थोड्या वेळाने वाळत घालायचे. तरी असं पाईप वगैरे करून मशीनचं काहीतरी आम्ही जुगाड केलं, काहीतरी करावं लागतं. नंतर इथं आहे बेसिन. आता आमच्यात कसं बोर आहे आणि बोरचं पाणी थोडंसं हेच असतं, त्यामुळं भांडी वगैरे लगेच खराब होतात. नंतर इथं आहे शिगडी. शिगडी खूप मोठी आणि दणकट आहे, जाड पण आहे भरपूर. इथं मी केसांसाठी तेल केलं होतं, मग आता ते थोडंसं थंड झालं की मग एका डब्बीमध्ये भरायचं आणि ठेवायचं. खूप जास्त करत नाही, थोडंसंच करते. इथं आहे भांड्याचं स्टँड, जे रोजची जेवणासाठी ताटं प्लेटा वगैरे जे काय लागतात तर ते इथं ठेवतो. पाण्याचं जार पण आहे कट्ट्यावर एका साईडला. आणि नंतर असं आहे खालच्या साईडच्या कप्पे जे आहेत तिथं पण सामान आहे. नंतर ही जी भांडी आहेत ही भांडी जास्त वापरामध्ये नाहीत, कधी तर वापरतो. डबे वगैरे आहेत, फ्रीज आहे. आणि नंतर इथं खालच्या साईडला जो कप्पा आहे ह्या कप्प्यांमध्ये पण डाळी असं काही ना काहीतरी लागतं ते ठेवलं. इथं कढई आहेत, डबे, कुकरचं भांडं, मिक्सर.
नंतर इडलीची भांडी, ह्या डब्यांमध्ये पण थोडंफार काही ना काहीतरी आहे. वाट्या, तांबे, तांब्यांचा जास्त वापर नाही करत. तिथं कस्टर्ड पावडर आहे, चाट मसाला, सरसो तेल, मेथी, अळीव सीड्स. इथे ह्या डब्यांमध्ये मम्मीचे आहेत काजू, बदाम, नंतर काय म्हणतात काळे मनुके, सॉस वगैरे असं काय काय आहे इथं सगळं ठेवलेलं असतं. आणि इथं आमच्या घरी कसं गिरण असल्यामुळं धूळ खूप जास्त येते, त्यामुळे स्वच्छता पण खूप करावी लागते. इथं बघू शकता असं आहे आमचं छोटंसं किचन. हे जे स्टँड आहे ते माझ्या मम्मीच्या लग्नातलं आहे. अजून बघू शकता किती छान आहे. मम्मीच्या लग्नातलं भरपूर काय काय आहे, हे पण आहे अजून भांड्याचं दुसरं कपाट पण आहे. इथं फ्रीज आहे, फ्रीजवरती फ्रूट्स ठेवले. आता फ्रीज काय मी तुम्हाला खोलून दाखवत नाही, कारण फ्रीज बरेच जण माझे ब्लॉग बघतात, त्यांनी बघितलं पण असेल. तर व्हिडिओ दोन वेळा एडिटिंग करायला बसते मी. याच्या अगोदर पण व्हिडिओ एडिट केला होता, पण माझं एक पोस्टर दाखवलं होता, त्याच्यामध्ये थोडंसं बाळ होतं आणि ते बाळाचं तसं चालत नाहीत म्हणले, त्यामुळे ते व्हिडिओ डिलीट केला आणि डबल अपलोड करते. तर इथं बघू शकता हे मम्मीच्या लग्नातलं भांड्याचं कपाट आहे. इथं पण आहे जे मशीनचं सामान आहे, डेटॉल आहे, नंतर पावडर आहे, पावडर पण वापरते मम्मी आणि लिक्विड दोन्हीतलं काय तिला आवडेल ते वापरत असते. तर हे असं आहे आमचं किचन, छोटंसं सिम्पल आणि छान. प्रत्येकाचं स्वप्न असतं आपलं छोटंसं का असे ना घर असावं, सगळ्यांनाच असं वाटतं. तर असं आहे आमचं गावाकडचं साधं सिम्पल असं घर. इथं पण भरणे आहेत. इथं शेंगदाणं, शेंगदाण्याचा कूट, मीठ, साखर, चटणी. खालच्या डब्यांमध्ये पीठ आहेत, ज्वारीचं आणि गव्हाचं पीठ. नंतर सिलेंडर आहे इथं आणि इकडं पण डाळी वगैरेच ठेवतात. आणि त्याच्या खालती आहे ते तिथं चिनी मातीचे भरणे, तीन भरणे आहेत. एका भरणीमध्ये चटणी आहे, बाकीच्या दोन रिकाम्याच आहेत. तर असं आहे आमचं किचन. आता वरची रूम पण तुम्हाला दाखवते. वरची रूम दाखवायला आता ऊन आहे खूप जास्त, त्यामुळे ऊन थोडंसं कमी झालं की मग नंतर तुम्हाला मी वरची रूम वरची रूम आणि बाकीचं वरूनचं जे काय आहे वरच्या रूममध्ये काय काय आहे ते तुम्हाला दाखवते. आता बघू शकता इथं जवळपास एक साडेदहा वाजलेत, कडक कडक असं ऊन आहे आणि एवढ्या उन्हामध्ये तर शक्यच नाही आणि दाखवतोय काय ते पण दिसत नाही. तर इथं बोर आहे आणि हा आहे आमच्या मम्मीच्या लग्नातलाच खाट आहे किंवा कॉट आहे काय पण म्हणा. तर असं आहे घर. आता थोड्या वेळाने मी आता आराम करणार आणि ऊन कमी झालं की नंतर मग तुम्हाला वरचं दाखवते, वरची रूम वगैरे कसे आहे ते. तर वरचं आता मी एक साडेपाच पावणे सहा होत आलेत, आता चालले वरती मी, कारण ऊन खूप असतं आणि उन्हामध्ये जाऊच वाटलं नाही. तर इथं असं जिना आहे, आता वरती कोणच नसतं त्यामुळे येणं जाणं जास्त नसतं, त्यामुळे धूळ आहे आणि पावसाने थोडेसे जिने वगैरे पण खराब झालेत, साईडनी पण धूळ सगळी आहे. तर इथं वरून असं बघू शकता तुम्ही, ऊन कमी झाले पूर्ण आणि सकाळ म्हणजे असं एकदम छान ऊन कमी झालं की कसं दिसते बघा. आणि उन्हामध्ये अगदी बघूसुद्धा वाटत नाही एवढं ऊन असतं. नंतर हे जी गाडी गेलेली आहे तो मेन रोड आहे, तर हा कराड रोड आहे, पंढरपूर कराड रोड, त्यामुळे मेन हायवे आहे, गाड्यासारख्या असतात ह्या रोडनी. नंतर इथं आहे आमची पाण्याची टाकी, तर त्याच्या वीट ठेवली, वारा वगैरे खूप असतो त्यामुळं झाकण उडून जाऊ नये म्हणून. आणि हे जे घर दिसते ते सांगोला तालुक्याचे आमदार शहाजी बापू पाटील यांचं आहे. घर म्हणू शकत नाही, बंगलाच म्हणू, घर म्हणून उगाच कशाला कमीपणा वाटायला.
तर इथं पाणी संचित बघतोय किती पाणी आहे किती नाही. तर हे आमची शेजारची सगळे घरं जे आहेत नाही ते सगळे असे घरं आहेत. आणि आम्ही आमचं घर कसं गावाची सुरुवात होतानाच इकडची हे सगळी घरं आहेत. गाव थोडंसं पुढं आहे, म्हणजे एवढं पण मोठं गाव नाही, खेडेगावच आहे, खूप जास्त मोठं पण नाही. आणि इथून आता मेन रोड होणार आहे, मी तुम्हाला अगोदरच्या व्हिडिओमध्ये दाखवलंच होतं, सांगितलं होतं. तर आता हा रोड कधी होतोय काय माहिती नाही. तर इकडच्या साईडला आता इकडं काही घरं नाहीत समोर, थोडीशीच घरं आहेत, नाही तर बाकी सगळं मोकळंच आहे आता. आणि हा ग्राउंड रिकामा आहे. आणि हे जे सगळं आहे खालचं तर ते असं आहे. चला आता वरची रूम दाखवते तुम्हाला. तर वरच्या रूममध्ये काय जास्त नसतं, वरच्या रूमचा जास्त वापर पण नसतो आणि काहीच नसतं, त्यामुळे वरती इथं बघू शकता तुम्ही काय सामान नाही, फक्त एक सोफा आहे, चेअर आहे आणि नंतर एक छोटासा टेबल आहे, एवढंच आहे वरती. वरती कोण येत पण नसतं आणि काय नाही. कधी तर संचीचे पप्पा मुक्कामी आले तर मी आम्ही दो आम्ही म्हणजे आम्ही झोपत असतो वरती, नाहीतर माझी वहिनी भाई आले की ती, नंतर माझा लहान भाऊ आहे त्याचं लग्न झालं तो असं झोपत असते, नाहीतर बाकी जास्त कोण असं येत नाही वरती, जास्त येणं जाणं नसतं. तर कुलूप लावून वरचं लॉकच केलेलं असतं. तर इथं फोटो पण आहेत वरती, थोडेसे देवाचे फोटो आहेत. तर आता हे कोणत्या देवाचे फोटो आहेत आता काही मला माहिती नाही. नंतर हा हा जो फोटो आहे तर तो माझ्या मम्मीच्या साखरपुड्यातला फोटो आहे. साखरपुड्यामध्ये असा फोटो काढला होता, तर तसा मोठा करून इथं लावला आहे. नंतर हा जो वरती फोटो आहे तर ते मम्मीच्या डोहाळ जेवणाचे फोटो आहेत. डोहाळ जेवणाचे पण फोटो असे मोठी फ्रेम करून त्याच्यामध्ये लावलेत. आणि त्याच्या साईडला आहे तर तो माझ्या मोठ्या भावाचा फोटो आहे, तो लहान होता तेव्हाच आहे. संचित आहे तर आता बसला आहे सोफ्यावरती. तर हा जुना सोफा आहे आणि नंतर त्याला वरती आणून ठेवलं आहे. आणि हे असं आहे बाहेरचं, तर इथं बघू शकता असं आहे आमचं गावाकडचं साधं सिंपल असं घर. इथं बाहेरचं बल्ब लावायचं आहे ते पण निघालं आहे. काय बाहेर आता वरती कोण नसतंच, त्यामुळे जास्त एवढं काही येणं जाणं नसतं. आता मी आले, आता गेली की नंतर कधी वरती येईल ते पण सांगू शकत नाही. तर असा आहे, असा जिना वगैरे आहे इथून आणि खाली हौद आहे, टॉयलेट बाथरूम आहे तिथंच. तर हे असं आहे आमचं गावाकडचं साधं असं घर. तुम्हाला घर कसं वाटलं ते नक्की सांगा. इथं संचित जेवण करत होता, जेवण करत करत आलाय वरती, मी व्हिडिओ काढते म्हणून. आणि बघून झालंच असेल तुमचं सगळ्यांचं घर. आता आमची गिरणीची गिरणीची खोली आणि हे शेड काय दाखवत नाही, कारण हे बघण्यासारखं काय नाही. गिरणीमध्ये डंक आणि गिरण आहे आणि शेडमध्ये जे न लागणारं सामान आहे ते. चला तर मग व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा आणि बाय.